नमस्कार मैत्रिणींनो, Charu's Klassy Fashionमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ सर्वांसाठी खूप महत्त्वाचा असणार आहे, कारण आ कारण ब्लाऊज वगैरे सर्व शिवता येत असं, कटिंग पण व्यवस्थित करतात, शिवतात पण, पण शेवटी ब्लाऊज शिवल्यावर कस्टमरने घातल्यावर कधी कधी इथे बाहीत घड्या पडतात, इथे है ना, हे इथे सरळ बाहीमध्ये इथे चुन्या पडतात किंवा क मुंढा असा अगदी ताणल्यासारखा होतो, म्हणजे काही ना काही प्रॉब्लेम होतात. ठीक आहे, तर मग प्रश्न पडतात की प्रत्येक मापाच्या ब्लाऊजसाठी कॅप हाईट किती घ्यायचं, घडी किती घ्यायची, त्यामुळे गोंधळ होतो आणि ब्लाऊज कुठेतरी बिघडतं, म्हणजे पाहिजे तसं मिळत नाही. ठीक आहे, तर आज तुमचे सर्व प्रश्न अगदी सॉल्व्ह होणार आहेत, म्हणजे तुम्हाला कधीच विचार करावा लागणार नाही. मी तुम्हाला इतक्या छान पद्धतीने प स्टेप बाय स्टेप बाहीचं कटिंग दाखवणार आहे की प्रत्येक छातीप्रमाणे किती घडी घ्यायची, कितीची घडी घ्यायची आणि कॅप हाईट किती घ्यायचं, तर त्याचं मी सूत्र तुम्हाला सांगणार आहे. तर तुम्हाला क खूप इझी जाणार आहे, प्रत्येक ब्लाऊजचं बाही कटिंग करताना सुद्धा टेन्शन येणार नाही तुम्हाला आणि खूप सुंदर पद्धतीने ब्लाऊज तुमचं बसणार आहे. ठीक आहे, तर सर्वात आधी मी तुम्हाला ना मापं कसे घ्यायचे मी आधी दाखवले, पण तरीसुद्धा बाही कटिंग करतो आहे तर मापं कसे घ्यायचे मी तुम्हाला कोणकोणते आवश्यक आहे बाही कटिंगसाठी ते मी तुम्हाला दाखवून देते. ठीक आहे, तर बघा कोपरापर्यंतच्या बाहीचं मी तुम्हाला आज दाखवणार आहे बाही कटिंग. तर त्यासाठी कोणकोणती मापं तुम्ही घेणं आवश्यक आहे आणि कशा पद्धतीने तुम्ही मापं घ्यायची ते मी तुम्हाला आता प्रात्यक्षिक करून दाखवते. ठीक आहे, तर बघा पहिल्यांदा बाहीची उंची घ्यायची आहे, तर जिथे आपलं हे शोल्डर संपतं तिथे आपल्याला हा टेप लावायचा आहे. ठीक आहे, जिथे आपली हे शोल्डर हा खांदा जो संपतो तिथे, किंवा कस्टमरने जर ड्रेस घातलेला असेल किंवा ब्लाऊज घातलेला असेल तर त्यांच्या बाहीचं, त्यांच्या ब्लाऊजचं किंवा ड्रेसचं जिथे शोल्डर संपतं ड्रेसचं किंवा बा ब्लाऊजचं, तर तिथे आपल्याला सरळ टेप असा लावायचा आहे. ठीक आहे, आणि कोपरापर्यंत आपल्याला जेवढी हवी तेवढी बाही आपण पूर्ण उंची घेऊ शकतो. ठीक आहे, अशा पद्धतीने आठ नऊ दहा सहा सात या पद्धतीने है ना. मोठी बाही म्हणजे सहा इंचाच्या पुढे जी बाही असते, साडेपाच सहा इंच, शक्यतो सहा इंच जी बाही असते ती मोठी, तिथून जेवढे पण उंची असते बाहीची सहा सात आठ नऊ सहाच्या पुढे दहा अकरा बारा तेरा जेवढं, तर त्या बाहीसाठी मी तुम्हाला आज कटिंग दाखवते आहे कोपरापर्यंतच्या बाहीसाठी. ठीक आहे, तर अशा पद्धतीने माप घ्यायचं आहे आणि मग जिथे जे आपल्याला उंची असणार आहे तर असा दंडघेर गोलवा घ्यायचा आहे. ठीक आहे, दंडघेर गोलवा असा एकदा असा हात करायचा आहे. दंडघेर घेताना असा हात करायला लावायचा कस्टमरला. ठीक आहे, आणि त्या पद्धतीने माप घ्यायचं. हे झालं दंडघेर. आणि मग तिसरं महत्त्वाचं आहे आर्म होल. ठीक आहे, आर्म होल घ्यायचा आहे. हा बरोबर असा आपला आर्म होल राऊंड घ्यायचा आहे. हे बघा, अशा पद्धतीने आर्म होल राऊंड फिटिंगमध्ये घ्यायचा आहे. एकदम पण ओढून नाही घ्यायचा, व्यवस्थित अगदी कम्फर्टेबल राहील तसं फिटिंगमध्ये हे आर्म होल राऊंडचं माप घ्यायचं. हे झालं महत्त्वाचं माप. आता दोन मापं आणखी महत्त्वाचे घ्यायचे, हे जेव्हा कोपरापर्यंत आपण बाही घेतो तोपर्यंत, तर ते कोणते बायसेपचे. तर बायसेप म्हणजे तर किती इंचावरचे घ्यायचे की पाच इंच आणि आठ इंचावर. जेव्हा कोपरापर्यंतची बाही घेतो आपण तेव्हा पाच इंच आणि आठ इंचावर जे माप येईल असं लावून घ्यायचं हातावर पूर्ण. आणि पाच इंच जिथे येतं, इथे आता माझं पाच इंच येत आहे, तर मी इथून टेप असा गोल करून हा बायसेप झाला, हा पाच इंचावर बायसेप झाला. ठीक आहे, हा पाच इंचावर बायसेप, हा असा गोलवा पाच इंचावर मोजून घ्यायचा. हे एक माप. आणि आठ इंच जिथे येणार आहे तुमचं तिथे सुद्धा मोजून घ्यायचा आहे गोलवा, याला म्हणतात बायसेप. ठीक आहे, तर अशा पद्धतीने हे माप घ्यायचे आहे. आणि कोणी कोणी साडेचार, साडेतीन, साडेचारवर सुद्धा घेतात. तुम्हाला हवं तर तुम्ही तेही घ्यायचं, पण मी शिकवताना तुम्हाला पाच इंच आणि आठ इंचावर बायसेप घेणार आहे. ठीक आहे, तर एवढी मापं आपल्याला बाहीसाठी आवश्यक आहेत. तर चला आता आपण बाही कटिंगचा डायग्राम काढूया आणि कटिंग दाखवते तुम्हाला. तर बघा, आता मी हा पेपर घेतलेला आहे, याची डबल घडी करून घेतलेली आहे पेपरची. ठीक आहे, आणि बाहीचे मापं आहेत माझे पूर्ण उंची दहा इंच आणि दंडघेर चौदा इंच. ठीक आहे, आणि आर्महोलचं माप आहे साडे अठरा. तर आता बघा, ही डबल घडी तर बंद घडी आपल्या बाजूला घ्यायची आणि ओपन बाजू समोरच्या बाजूला. आता पहिल्यांदा पूर्ण उंची घ्यायची आहे बाहीची. तर बाहीची पूर्ण उंची आहे माझी दहा इंच, तर अधिक एक घेते आहे. अस्तरचं असेल तर एक इंच आणि विना अस्तरचं असेल तर दीड इंच ॲड करायचं. समोरच्या बाजूला सुद्धा मार्किंग करायचं.
सरळ रेषा आखून घ्यायची आहे. आता घडी, बाहीची घडी किती घ्यायची, तर बाहीची घडी ही छातीचा चौथा वजा अर्धा इंच, ठीक आहे. तर ते पण छातीचा चौथा म्हणजे जर माझ्या कटिंगप्रमाणे तुम्ही कटिंग करत असणार ब्लाऊजची तर मी तुम्हाला अप्पर चेस्ट प्रमाणे कटिंग करायला लावते मैत्रिणींनो, ठीक आहे. तर इथे अप्पर चेस्टचा चौथा घ्यायचा आहे, ठीक आहे. आणि ज्या मैत्रिणी माझ्या फुल बस्ट म्हणजे मेन छातीचं माप जे असतं त्याच्याने जर घेत असणार, कटिंग करत असणार तर त्यांनी त्याचा चौथा घ्यायचा, ठीक आहे. पण अप्पर चेस्टचं मी ज्या कटिंग करते आणि तुम्ही जर ब्लाऊज शिवत असणार तर एकदा शिवून बघा मैत्रिणींनो आणि मला रिप्लाय द्या. ब्लाऊज खूप सुंदर बसतं, तुम्हाला कधीच प्रॉब्लेम येणार नाही, ठीक आहे. तर आता बघा ब्लाऊजची घडी इथे घ्यायची आहे. अप्पर चेस्ट माझी आहे चाळीस इंच, तर चाळीसचा चौथा वजा अर्धा इंच म्हणजे चाळीसचा चौथा दहा इंच वजा अर्धा इंच म्हणजे साडेनऊ. तर इथे मी साडेनऊवर मार्क करते, साडेनऊ, इथे साडेनऊ जोडून घ्यायची रेषा. हा झाला आपला बाहीचा बॉक्स, बाही कटिंग करायचा, ठीक आहे. पूर्ण छातीची घडी आणि ही उंची. आता कॅप हाईटचं माप टाकायचं. तर कॅप हाईट घेताना हे बघा, मी तुमच्यासाठी इथे चार्टसुद्धा बनवून ठेवला आहे, ते मी तुम्हाला नंतर देणार आहे. तुम्ही आता मी इथे कॅप हाईटचं सूत्र तुम्हाला सांगते मी. कॅप हाईट घ्यायचं असेल तर छातीचा बारावा अधिक पाव इंच घ्यायचं. किती? छातीचा बारावा, हे बघा, छातीचा बारावा अधिक पाव इंच. आता आपलं अप्पर चेस्ट किती आहे माझं चाळीस इंच, तर चाळीसचा बारावा सव्वा तीन अधिक पाव इंच म्हणजे साडेतीन इंच. तर इथे मी कॅप हाईट साडेतीन इंच घेणार आहे, ठीक आहे. अशा पद्धतीने का कॅप हाईट तुम्ही घ्या, अगदी व्यवस्थित माप येतं आणि व्यवस्थित कटिंग होतं. आता तुम्हाला कधीच प्रश्न पडणार नाही की कॅप हाईट किती घ्यायची, किती ब्लाऊजच्या मापाला, ठीक आहे. इथून आता दीड इंच मी आतमध्ये घेणार, दीड इंच आतमध्ये, इथून पाव इंच खाली मार्क करायचा आहे आणि हा पॉईंट आणि हा पॉईंट जो दीड इंच आपण वर घेतलेला आहे तो पॉईंट आणि इथे क्रॉसमध्ये जोडून घ्यायचं.
हे असं. आता इथून एक इंच घ्यायचं, एक इंचावर. आता याचा जे आपण तिरकी रेष मारली आहे त्याचा अर्धा काढायचा. हे अर्ध्यावर मार्क केलं आणि आता याच्या वर खाली, वर अर्धा इंच आणि खाली पाव इंच असं मार्क करायचं. ठीक आहे. आता आकार द्यायचा बघा, हा असा डॉट डॉट करून आधी नवीन शिकणाऱ्या मैत्रिणींसाठी खूप फायदेशीर असणाऱ्या मैत्रिणींनो, तुम्ही अशा पद्धतीने नक्की प्रॅक्टिस करा. हे बघा, हा झाला आपला बॅकचा आकार, हा असा. आणि आता फ्रंटचा द्यायचा, तर इथून एक इंचावर असं मार्क करून इथून हा आकार, हे बघा हा असा. आणि हा जो पाव इंच आपण खाली घेतलाय तिथून घ्यायचं आणि इथून असं जात हे इथे कॉर्नरपर्यंत द्यायचा आहे हा शेप, कॉर्नरपर्यंत हा शेप जाऊ द्यायचा. झाला. अशा पद्धतीने हा आपला फ्रंट झाला. बॅक आणि फ्रंट दोन्ही आपण आकार दिलेले अशा पद्धतीने द्यायचे. ठीक आहे. आणि खाली दंड घेराचं माप टाकायचं, तर दंड घेर आहे माझा चौदा इंच, साडे चौदा म्हणजे सव्वा सात. इथे मी सव्वा सात, सातवर मार्क करते, चौदा इंच आणि दीड इंच मार्जिन. हे असं इथे जोडायचं, जोडून घ्यायचं आहे आणि इथे हे मार्जिन रेषा जोडून घ्यायची. ठीक आहे. हा झाला आपला बाहीचा पूर्ण डायग्राम. आता आपल्याला बायसेपवर पण चेक करून घ्यायचं आहे की आपण जो हा आकार दिलेला आहे हा बरोबर आहे की नाही. ठीक आहे. हे आपलं माप बरोबर आलेलं आहे की नाही. तर वरून खाली टेप लावायचा, पाच इंचावर मार्क करायचं आणि आठ इंचावर मार्क करायचे, हे दोन मार्क करायचे. ठीक आहे. आता पाच इंचावर आपलं किती माप आलं आहे ते मोजून घ्यायचं. ठीक आहे. तर माझं आलेलं आहे साडेसात म्हणजे पंधरा इंच. पाच इंचावर माझं पंधरा इंच आहे, तर त्याचा अर्धा मी इथे मार्क करणार आहे. हे आहे इथे आलं साडेसात. ठीक आहे. आणि आठ इंचावर माझं मार्किंग आहे चौदा इंच, तर मी इथे चौदावर मार्क करणार, म्हणजे अर्धा सातवर. हे बघा, तर हे अगदी इतकंच आपलं मार्जिन बाकी आहे. ठीक आहे, म्हणजे एवढंच अंतर बाकी आहे. म्हणजे असं समजायचं की आपण जो आकार हा दिलेला आहे हा अगदी बरोबर आहे. जर तुम्हाला एकदमच फिटिंग कोणाकोणाला हवी असेल तर असा आकार आहे आपण कर पट्टीने थोडासा असा हा आकार असा देऊ शकतो. ठीक आहे, हे असा, हे बघा, हा आपला बाहीचा आकार परफेक्ट इथे येतो. त्यामुळे इथे बाहीला अशा चुण्या वगैरे पडतात, ती कंप्लेंट असतेच, इथे क-, इथे कंप्लेंट, इथे चुण्या असतात, कसलाच तुम्हाला प्रॉब्लेम मैत्रिणी होणार नाही. तुम्ही अशा पद्धतीने कटिंग करून बघा, अगदी परफेक्ट तुमचं बाहीचं कटिंग येणार आहे. ठीक आहे, मी तुम्हाला कटिंग पण करून दाखवते. हे बघा, इथे नॉच मारून घ्यायचा. तुम्हाला हवं तर तुम्ही अशा पद्धतीने कटिंग करून बघा आणि बॅक पार्ट काढून बघा. बॅक पार्ट तुमच्या मापाचं ब्लाऊजचं तुम्ही काढा आणि मी सांगितलंय त्या पद्धतीने तुम्ही बाही कटिंग करा आणि चेक करून बघा आणि मला कमेंट करा. ठीक आहे, शिवून पण बघा, ब्लाऊज शिवून बघा आणि मग कमेंट करा. ठीक आहे, हे बघा, हा फ्रंटचा पार्ट, याला नॉच मारून घ्यायचा. हे झालं आपलं बाही कटिंग. ठीक आहे, आता मी तुम्हाला बघा पूर्ण चार्ट दाखवते. हे बघा, हा चार्ट मी बनवला आहे तुमच्यासाठी. बघा, अशा पद्धतीने तुम्ही, अ, हवं तर थोडा पॉज करून लिहून घेऊ शकता का. अप्पर मी दिलेलं आहे, अप्पर चेस्ट किंवा मेन चेस्ट. ठीक आहे, अप्पर चेस्ट मी सांगितल्याप्रमाणे जर तुम्ही कटिंग करत असणार तर त्याप्रमाणे हे माप घ्यायचं आहे. आणि मेन जे मेन चेस्ट जन मेन चेस्टवर जे कटिंग करतात त्यांनी ये-, त्यां-, त्या पद्धतीने करायचं आहे. फक्त सूत्र तेच असणार आहे. घडी घडी कशी घेणार आहे, छातीचा चौथा वजा अर्धा इंच, ठीक आहे, छातीचा चौथा वजा अर्धा इंच. आणि कॅप हाईट घ्यायचं सूत्र काय आहे, छातीचा बारावा अधिक पाव इंच. आता उदाहरणार्थ बघा, हे छ अड अठ्ठावीस आहे इथे छाती, तर त्याचा बारावा येणार आहे दोन पॉईंट तीन म्हणजे सव्वा दोन, अधिक पाव इंच त्याच्यामध्ये ॲड केलं तर अडीच इंच. तर अठ्ठावीस छातीसाठी तुम्ही अडीच इंचाची कॅप हाईट घ्यायची आहे. पाव इंच जास्त घेतलं तरीसुद्धा चालेल, ठीक आहे, पण ॲक्युरेट तुम्ही अडीच इंच घेतलं तर अगदी व्यवस्थित कटिंग होतं बाहीचं. तीस इंच आहे तर त्याच्यासाठी पण छातीचा बारावा आहे अडीच इंच, त्याच्यामध्ये पाव इंच म्हणजे पावणे तीन इंचाचे कॅप हाईट घ्यायची आहे. बत्तीस इंच आहे तर त्याचा दोन पॉईंट सहा इंच येतो बारावा आणि त्याच्यामध्ये पाव इंच घेतलं तर पावणे तीनच घ्यायचं, ठीक आहे. इथे एक एक रेषा जास्त आहे पण आपण अडीचच घ्यायचं आणि पाव इंच त्याच्यामध्ये ॲड करून पावणे तीन. तसंच चौतीस छातीला दोन पॉईंट आठ छातीचा बारावा येतो, चौतीसचा बारावा दोन पॉईंट आठ, त्याच्यामध्ये पाव इंच म्हणजे तीन इंच. छत्तीस छातीचं छातीचा बारावा तीन इंच आणि पाव इंच ॲड करायचे सव्वा तीन, ठीक आहे. इथे अडोतीस छातीला तीन पॉईंट एक अधिक पाव इंच म्हणजे सव्वा तीन. तर इथे एक आहे की छत्तीसपासून तुम्ही पाव पाव इंच एक्स्ट्रा घेतलं म्हणजे साडेतीन घेतलं तरीसुद्धा इथे चालणार आहे कॅप हाईट, ठीक आहे. हे अगदी लिहून ठेवा, तुम्ही लि लिहून ठेवा म्हणजेच लक्षात राहील, ठीक आहे. आणि चाळीस इंच आहे तर सव्वा तीन त्याचा बारावा आणि पाव इंच ॲड करून साडेतीन कॅप हाईट घ्यायची आहे. बेचाळीसला साडेतीन, बेचाळीसचा बारावा साडेतीन इंच, त्याच्यामध्ये पाव इंच ॲड करायचं म्हणजे साडेतीन, ठीक आहे. चौवेचाळीस इंच छातीला साडेतीन इंच बारावा म्हणजे तीन पॉईंट सहा आहे चौवेचाळीसचा, त्याच्यामध्ये पाव इंच ॲड करायचं म्हणजे साडेतीन, ठीक आहे. तर आणि पुढे आता चौवेचाळीस नंतर पंचेचाळीस शेहेचाळीस म्हणजे पंचेचाळीसच्या पुढे जी पण छाती असेल त्याच्यासाठी तुम्ही कॅप हाईट छातीचा बारावा अधिक पाव इंच म्हणजे पावणे चार इंच घेऊ शकतात. बस याच्या वर जायचं नाही आहे, पावणे चारच्या वर कधीच कॅप हाईट घ्यायची नाही आहे. साडेतीनपर्यंत शक्यतो द्यायचं आहे, पण फोर्टी फायच्या पुढे मोठी छाती असते तर त्यामुळे तिथे पावणे चार तुम्ही द्यायचं आहे. साडेतीन दिलं तरी काही हरकत नाही, पण पावणे चार द्या, पावणे चारच्या पुढे जायचं नाही आहे. तर अशा पद्धतीने बघा मी तुमचं काम अगदी सोपं करून दिलेलं आहे आणि परफेक्ट आहे हा चार्ट. ठीक आहे, हा बाही कटिंगचा चार्ट अगदी परफेक्ट आहे. तुम्ही या पद्धतीने करून बघा मैत्रिणींनो आणि तुमचं क कसलेच प्रॉब्लेम यापुढे येणार नाही. ठीक आहे, तर अशा पद्धतीने मी तुम्हाला हे बाही कटिंग सांगितलेलं आहे. तर मैत्रिणींनो, मला वाटतं तुम्हाला तुम्ही अशा पद्धतीने आधी करून बघा, तुमच्या स्वतःच्या मापाचं ब्लाऊजचं शिवून बघा, एक बाही कटिंग करून बाही शिवून बघा आणि तुम्हाला कशी वाटली कटिंग, मी सांगितलेला चार्ट, ते तुम्ही कमेंटमध्ये जे तुमचं मत असेल तुम्ही नक्की मला कमेंटमध्ये सांगा आणि काही सूचना असतील तर तुम्ही करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नवीन जे आता जॉईन झालेले आहे तर त्यांनी सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. असेच छान छान व्हिडिओ तुमच्यासाठी मी घेऊन येणार आहे आणि तुम्हाला फायदाच होणार आहे. ठीक आहे, तर चला मैत्रिणींनो, भेटूया आपण पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.